जे काय याच्यापुढं होणार आहे हे तुझ्या हातात आहे आणि तुझ्या आशीर्वादानेच मला चांगलं होऊ दे. वर्षातून एकदा, दररोज दररोज जा असं म्हणत नाही, वर्षातून एकदाच जा, मनोभावे जा, 100% सरेंडर करा. काय तुमचं ओटी भरायची आहे, काय करायचं आहे, जेवायला करायचं आहे, पूर्ण सरेंडर, पूर्ण मन तन मन धन अर्पण करून तेव्हा तुम्ही फोकस राहा. बघा तुम्हाला पुढच्या वर्षापर्यंत पॉझिटिव्ह रिझल्ट यायलाच पाहिजे, येतोच येतो, तर जायलाच पाहिजे. जे कोण जात नसेल त्यांनी फिक्स करा की जाणार, वर्षात एकदा जा, तुम्हाला फरक कळणार. बरोबर. नंबर 2, जर त्यांना माहीतच नाही आहे तर काय करायचं? मग काय माहीत नाही काय करायचं नाही असं नाही करायचं, सगळी एनर्जी आहे शेवटी ना. मग तुमच्या गावामध्ये कोण आहे, भवानी माता आहे, अंबाबाई आहे, कुठली देवी तुमच्या इथं जास्त प्रसिद्ध आहे त्या ठिकाणी जा आणि म्हणा, तुम्ही म्हणा की हे देवी आम्हाला कुलदेवी कोण आहे हे आम्हाला माहिती नाही, सगळ्या शक्ती ह्याच तुझ्याचकडे आहेत, तर तुलाच आम्ही कुलदेवी मानून ह्याच्या पुढं तुलाच येऊन पाया पडणार आहे आणि तुलाच आमचं सगळं अर्पण करणार आहे, तर तुझा आशीर्वाद आमच्या पूर्ण कुटुंबावर राहावा आणि आमचा जे काय आम्ही हे पाया पडतोय किंवा जे काय आम्ही आता हे पूजा किंवा ज्या काय करणार आहे या ठिकाणी येऊन, तर हे माझ्या कुलदेवीपर्यंत पोहोचावं आणि त्या देवीचा पण आशीर्वाद आम्हाला मिळावा. असं कुलदेवी आणि कुल दोन्हीकडे करा, बघा तुम्हाला विदिन 2 महिन्यात तुम्हाला रिझल्ट मिळतो. नवीन.